विधानसभा अध्यक्षांचा निर्णय म्हणजे सेटिंग, शरद पवारांचा हल्लाबोल. पक्ष चिन्ह काढून घेणं हे आमच्यावर अन्याय आहे. पक्ष आणि चिन्हाबाबतचा निर्णय सेटलमेंट करून घेतला गेला, असा हल्लाबोल शरद पवार यांनी केला. माध्यमांशी बोलताना त्यांनी विधानसभा अध्यक्ष तसेच ajitpawar गटावर हल्ला चढवला. सेटलमेंट करून पक्ष चिन्ह देण्यात आलाय असा निर्णय होईल याची खात्री होती. त्याचं कारण विधानसभा अध्यक्षांना पदाला जी प्रतिष्ठा आहे ती त्यांनी ठेवलेली नाही, ते ठेवतील असं वाटत नव्हतं. त्या प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला. दोन्ही बाजूने एक अशा प्रकारचा निर्णय त्यांनी शिवसेनेबाबत घेतला होता, त्याच निर्णयाची पुनरावृत्ती केलेली आहे. पण पक्ष आणि चिन्ह याबाबतची भूमिका निवडणूक आयोगानं घेतली किंवा सभापतींनी घेतली, आमच्या मते ही संस्था न्याय देणारी आहे. पण पदाचा गैरवापर कसा होतो त्याचं उदाहरण यातून दिसलंय. त्याला पर्याय फक्त सुप्रीम कोर्ट आहे. आम्ही कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. निवडणुका जवळ आल्यात, तुम्ही लवकर निर्णय घ्या अशी विनंती आहे. आतापर्यंत अनेक निर्णय झाले, पण पक्ष आणि चिन्ह दुसऱ्यांना देणं हे घडलेलं नाही. राष्ट्रवादीची स्थापना कोणी केली हे जगाला माहिती आहे. हे माहिती असताना पक्ष इतरांच्या हाती देणं हा अन्याय करणारा निर्णय आहे. यामुळे आमच्या समोर सुप्रीम कोर्टाविषयी पर्याय नाही असं शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. अनेक लोकांनी मेळाव्यातून, सभातून दोन्ही गोष्टी आम्हाला इतक्या दिवसात मिळतील हे जाहीर केलं होतं. तेव्हाच आमच्या पक्षात आलं होतं की सेटिंग करून निर्णय घेतले जातील, आपल्यावर अन्याय होणारे निर्णय होतील, पक्षाला पुढची तयारी केली पाहिजे. त्यासाठी आम्ही वरच्या कोर्टात गेलो.
असा निर्णय होईल याची खात्री मला होती, आमच्या सरकारला होती. आणि त्याचं कारण विधानसभेच्या अध्यक्षाला त्या पदाला ती जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा त्यांनी ठेवली नाही आणि ते ठेवतील असं वाटतही नव्हतं. तशा प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला. पात्रता दोन्ही बाजूची अशा प्रकारचा निर्णय याच्या आधी त्यांनी शिवसेनेच्या लोकांच्या संदर्भात घेतला. त्यामुळे त्याच निर्णयाची पुनरावृत्ती आम्हा लोकांच्या निर्णयाच्या बाबतीत त्यांनी घेतलेली आहे. पण पक्ष आणि चिन्ह या संबंधीची भूमिका निवडणूक आयोगाने घेतली किंवा सभापतींनी घेतली, आमच्या मते ही आम्हा लोकांना न्याय न देणारी तर आहेच, पण पदाचा गैरवापर कसा होतो याचं उदाहरण देशासमोर देण्याच्या संबंधीचा हा निर्णय आहे आणि त्याला पर्याय फक्त वरच्या कोर्टामध्ये जाणं आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण काल दाखल केलेलं आहे.
हो, केलं ते. हं. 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 हं, हं.
आमची अपेक्षा आहे, आमची सुप्रीम कोर्टाला विनंती राहणार आहे की निवडणुका जवळ आल्यात, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या.
करतो. हं.
आत्तापर्यंत अनेक निर्णय अशा प्रकारचे झाले, पण पक्ष आणि खुणा दुसऱ्याला देणं हे कधी घडलं नव्हतं.
केलं बरं. हं.
सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कुणी केली, या पक्षाची उभारणी कुणी केली हे माहीत असताना सुद्धा, वस्तुस्थिती असताना सुद्धा पक्षच अन्य लोकांच्या हातात देणं खुणेचं हा एक प्रकारचा अन्याय अन्याय करणारा निर्णय आणि त्याला सुप्रीम कोर्टाशिवाय आमच्याकडे पर्याय नाही.
गपकी म्हणजेच. निक्की.
Bureau report, S B N Marathi, Baramati.